एक नंबर केला असता. राजाला काय झालं नसतं पायाला, तर काल गाडीने एक नंबर केला असता.
हम्म.
चित्रे आणि राजा ती अपरिचित जोडी.
मग एक
सचिन भाऊन बैल घेतलेला मला कळलं का बा चांगलं वर्षभरात थोडं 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 कळत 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 कळलं.
होय.
तेवढे पैसे नसतात.
हम्म.
परत आपला बैल पळायचा कमी झाला का आपल्याला वायदीनं पळायला लागतं.
बर.
त्यामुळे बैल विकलेलाच भारी.
हम्म.
बाबू माने आणि घरणिकेचं गाव हे राजानंच मोठं केलं.
हम्म. बर.
दोन नंबर केल्यावर आपल्याला पंधरा लाख रुपयाला मागितलं एका महिन्याच्या आत.
नाही त्यावेळेस. हम्म. म्हणजे
नाही, जिथं गुलालाच राहिला का नाही मग समाधान वाटतं ना माणसाला, समाधान वाटतं.
हम्म.
एक समाज
अं, राजाचं नियोजन करत होता, मग काय भांडणं झाली काय?
होऊ शकतो.
पण आता राजामुळं अं, ह्यांनाच भरपूर पैरे होत ना. पहिली गोष्ट अं, चिक्या म्हणजे चिक्या तुमचीच चॉईस का सचिन भाऊची चॉईस आहे?
नाही, माझी चॉईस आहे.
हा, कसं ती चिक्या सचिन भाऊचं तुमचं कसं हे झालं?
चिखल आधी आम्ही राजाला घेऊन गेलो तेव्हा बघितलं होतं एका तिकडं काय गावाचं नाव काय आठवत नाही, पण बघितलं होतं मी.
हम्म. हम्म.
तिथं खोंड खोंड पळून त्यांनी गटाला मार खाऊन गटा फरकानं काढला होता.
बर.
तिथं मी म्हटलं सचिन भाऊला म्हटलं हे आपण घेतले तर ही वासरू घ्यायचं. मग तिथनं परत आपण अं, पेडगावला पण बघितलं, तिथं गटाला दोन नंबरला उतारलं होतं. मग त्याच्यावर आपण व्यवहारच केला.
बर. कितीची दोन लाख अं, किती दोन लाख एकाहत्तर हजाराची खरेदी आणि मागणी किती झाली?
एकाहत्तर हजार.
म्हणजे अं, सचिन दाईंगडेंकडे पण झाली मागणी, तुमच्याकडे पण मागणी झाली, खरं सांगायचं किती मागणी
खरं म्हणजे तिथं आपण पे माळशिरसात दोन नंबर केल्यावर आपल्याला पंधरा लाख रुपयाला मागितलं एका महिन्याच्या आत.
नाही त्यावेळेस? हम्म. म्हणजे अं, एवढ्या म्हणजे तीन चार पटीनं पैसे येत होते तुम्हाला, घेतलं नाहीत?
घेतलं नाही ते. आता वाटतं घेतलं असतं बरं झालं असतं. आता दोन तीन महिने बैल घरीच होता, आपण शेतीमुळे बैल खोंड पण घरीच होता.
बर.
तर तीन महिन्यात आता आपण जर आरग बेडगला नेऊन चोळून आणल्यापासून आज दुसरंच मैदान आहे.
बर.
दोन्ही पण मैदानात ओपनला पळवले, आज जरा तुषाला पळवलाय. दोन्ही मैदानात गट काढलाय तिनं.
बर.
सेमीला व चिंचाळात मार खाल्ला होता, कडन गाडी होती आपली सात नंबर तासाव. आज फक्त गटच पळलाय.
खोंड लय पळायला लागलाय आता.
होय, आता चोळून आणल्यापासून खोंड पहिल्यापेक्षा जास्त पळायला लागला आणि दात लावलाय आता.
हम्म.
दात लावून एक महिना झालाय खोंडाला.
बर. अं, राजाचं नियोजन करत होता, मग काय भांडणं झाली काय?
भांडणं बिंडणं काय नाही, आपल्या दोन तीन बैल आहे, ती ट्रॅक्टर घेतलाय आता नवीन, शेती आहे.
हम्म. हम्म.
सारखं राजाच्या मागे जाऊन पण आपल्याला होणार नाही ना, मग आपली वासरं घरीच राहते ती.
हम्म.
त्यामुळे त्यांना म्हटलं तुमचा तुम्ही बैल पळवा, माझी मी पळवतो. आपलं काय भांडण बिंडण तसलं काय नाही त्यांचं ना आपलं.
बर.
म्हणजे आपली पण वासरं मी गेल्यावर कोण पळवणार मग? ही भाऊच्या घरी बांधून, ती माझ्या घरी बांधून.
बर.
आता आता पाऊस उघडला काय फिरणी चालू होती, त्यामुळे आपल्याला काय जुळणार नाही.
बर.
मग ही आपली वासरं आपल्या मनानं आपण मालक आहे, आपण कधीही नेऊ शकतो.
पण आता राजामुळं अं, ह्यांनाच भरपूर पैरे होत ना.
राजामुळे होत होतं आणि राजानं पण आपल्याला मोठं केले.
हम्म.
बाबू माने आणि घरणिकेचं गाव हे राजानंच मोठं केले.
हम्म. बर. क- काय सांगायला होतं याविषयी काल? अं,
काय राजा राजा काल पण गाडी एक नंबर केला असता, राजाला काय झालं नसतं पायाला, तर काल गाडीने एक नंबर केला असता.
हम्म.
चित्रे आणि राजा ती अपरिचित जोडी.
मग एक प्रकारे अं, काल वेगळंच पळत होती.
वेगळी वेगळी. राजा पण काल दुसऱ्या मैदानात बघा आणि काल किती बैल पळलाय बघा, गटाला पण आणि सेमीला पण.
हम्म. म्हणजे काल एक नंबर होता.
मी पोरांनी सांगितलं होतं काल कुठनं पण पाच सहा नंबर तास लागला का राजा एक नंबर करणार.
हम्म. एका गीत काय झाला सर बैलाला बरं?
काय आता लय दिवसानं पण अं, असलं स्पीडच्या बैलामुळे पळण्यामुळे पण होऊ शकतं ना.
हम्म.
आता त्याला दोन तीन महिन्यात एवढी स्पीडचा बैल भेटला नाही, शंभर स्पीडच्या बैलांना भेट पळण्यानं सुद्धा होऊ शकते.
आणि त्यानं पण काल स्पीड लावलं.
हा, गाडी पण राजा पण जास्त पळलाय ना, आणि रोज रोज त्याला तीन पाया पळण्यामुळे त्या पायाला त्रास होणारच ना जास्त पळल्यामुळे.
हम्म. बर, म्हणजे एकदमच जास्त आणि म्हणजे एकदम अवघडून आला का पाहिजे?
अवघड आला असणार किंवा शिरबीर एखादी अडकली असेल त्याच्यामुळे ते तसं झालं असेल.
म्हणजे का आपले पण कधी कधी चमक तसे.
चमकतेच की आता आपण रोज एका पायावर झाल्यावर ना दुसऱ्या पायाला त्रास होणारच की.
हम्म. तर अं, ह्याच्याबद्दल काय सांगचाल? हम्म. काय आहे बाबू माने, मला सांगा, अं, सर्वसामान्य शेतकऱ्यांना कसं होतंय, तुम्ही ब- ते तुमच्या जी फॅन फॉलोइंग आहे ती त्यांना पण वाटतंय आम्ही पण विकणार नाही, किंवा सर्वसामान्यांनी बाबा तुम्हाला तीन लाखाचं बैल पंधरा लाखाला आला, तुम्ही काय पाहिजे होता का नको काय पाहिजे?
शंभर टक्के विकाय पाहिजे. आम्ही गडलोय असं कुठल्या शेतकऱ्याने गंडूनी परत ना आपला खोंड किंवा बैल पळायचा बंद झाला आपल्याला शून्य किंमत असती.
हम्म. हम्म.
ज्या वेळेला जे आपल्या बैलाला किंमत येते त्या वेळेला बैल विकून टाकलं ही सर्व सर्वात मोठी म्हणजे विकल्याच ही आहे, ठेवून उपयोग नाही.
हम्म. हम्म. बर.
कारण का ठेवून म्हणून आपल्यापाशी पळवाय तेवढे पैसे नसतात.
हम्म.
परत आपला बैल पळायचा कमी झाला का आपल्याला वायदीनं पळायला लागतं, त्यामुळे बैल विकलेलाच भारी आहे.
बर.
कारण का आपण शेतकरी आहे, आपल्याला अचानक वासरानं पाच सहा लाख दहा लाख आला म्हणजे ती लय मोठी आहे, किंवा घरचा असो किंवा विकत घेऊन घेतलेला असो.
हम्म. बर. तर मित्रांनो, ही होता चिक्या बैल अं, चांगला पळतोय किंवा दुसऱ्या आदत मध्ये ओपन मध्ये पण बरोबर त्यांना आदत असताना ओपन मध्ये एक नंबर केलं, कुठंतरी अं, दुर्लक्ष घडल्यामुळे झालं काही?
दुर्लक्ष नाही, दोन तीन महिने आपल्याला पण काम असल्यामुळे पावसाळा असते, आपण पळवलीच नाही ती वासर, फक्त फेरं काढत होतो आणि आणून बांधत होतो, पण ते आपल्याला छतीत भरलेलं काय कळलं नव्हतं. वर सचिन ड्रायव्हर म्हणला वासरू छतीत भरले, दुसऱ्या दिवशीच आम्ही फेरं काढलं, दुसऱ्या दिवशी वासरू आरग बेडगला नेलं.
अं, मित्रांनो, आपण आलोय सचिन दाईंगडे आणि बाबू शेठ माने अं, यांचा चिक्या आणि सचिन दाईंगडे यांची दावण आहे मित्रांनो. आणि भाऊ भाऊ अं, पहिली बैल तुम्ही पळवत होता, म्हणजे की बैल तुमच्याकडे होती पण पळवायची भानगड नव्हती, पण अं, हा
नाही नाही, पाडव्याला पळवत होतो की आम्ही. अहो नंबरात होतो आम्ही पाडव्याला. य- य- सेकंदाव.
सेकंदावर पळवायचा.
हा, सेकंदाव पळवत होतो की.
पहिलं म्हणजे सांगली भागातली त्या साईड.
होय, नाही नाही, इथं आपण.
मग ती आता सांगली भागात राहिल्या ना जास्त करून, अं, निंबोडीला वगैरे पळवते सेकंदावर.
हा. होय, हा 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 नाही, ती आरत परत आम्ही सेकंदा पळवत होतो.
हा, सेकंदावर म्हणजे कसं ते असायचं,
हा. ती म्हणजे बत्तीस सेकंद, वीस सेकंद, तीस सेकंद.
कुणाचा जास्त कमी सेकंद येईल त्यांना नंबर.
हा, कमी नंबर पाहिला त्याचा.
हा बर.
असं पाडव्याला आमची फायनल असायची.
पाडव्याला फक्त.
हम्म, पाडव्याला.
आता कंटिन्यू पळतोय.
आता कंटिन्यू कंटिन्यू.
आता इकडे बैल किती दिवस झाला आणलाय?
इथं आता झालं की एक तीन महिने झालं की.
तीन महिने.
तीन महिने झालं.
पण भाऊ तुम्ही म्हणला की नाही आता त्याच्याकडे लक्ष देतो मी, म्हणजे तुम्ही इतके दिवस सचिन भाऊला सांगत होता की बाबा ही कशाला नाद नको नाद नको आपल्याला, पण अं, तुम्हाला नाद लागला, आता तुम्ही प्रत्येक मैदानावर जात.
मैदानावर जातो कधीतरी आपलं.
हम्म. नाही प्रत्येक मैदानावर दिसताय, चिकन असलं तरी जाताय तुम्ही.
आपलं नाही, आ- माय जातो की पण आपलं तेवढ्यात पुरतच.
बर, काय बदल वाटतोय बैलात?
हम्म.
आज अं, म्हणजे गट्टू फायनल असल्यासारखंच आज चार चार हजार रुपये आलं.
होय.
काय आज गट काढला ते म्हणजे जायला तिथं.
नाही नाही नाही, जिथं गुलालाच राहिला का नाही मग समाधान वाटतं ना माणसाला, समाधान वाटतं.
हम्म. एक समाधान आहे, पैशाचा विषय नाही.
स- पैशाचा विषय नाही काय, गुलालाच राहिला समाधान.
हम्म. बर, अं, काय सचिन भाऊ विषय काय सांगचाल? बैल घेतला तुम्हाला कसं कळलं काय?
नाही, सचिन भावानं बैल घेतलेला मला कळलं का बा चांगलं वर्षभरात थोडं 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 कळत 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 कळलं.
होय. हा.
हा, अगोदर सर्जराच्या दावणीला होता, सर्जरानं काय चार महिने सांभाळला, पुन्हा मग बाबून नेला, पुन्हा कुठं तरी मला हा पळत कळलं मला चांगलं आठ दहा महिन्यानं.
हा. हम्म. या दोघांनी बैल घेतलाय तुम्हाला परत कळलं. हम्म. बर, अं, काय अं, म्हणजे देखणं आहे म्हणजे बैल आणि दुसरी गोष्ट म्हणजे अं, तब्येतीत अं, फरक पडला त्यात.
होय, आता आहे तब्येत आहे आता, म्हणजे खाया बी लागला आता, दावण धरली आहे ना त्यांना.
हम्म. हम्म. दाव आणि एक दावणीला बैल असल्यानंतर वेगळं सामान, तुमच्याकडे गाय येते पण बैलात काय फरक?
हा. होय होय. नाही, बैल आता माझ्याकडे दोन वर्ष झालं नाही, दोन तीन वर्ष नाही, कायम दोन बैल इरसाल माझ्याकडे असायची.
हम्म. नाही नाही. तीच की, पण इतके दिवस होतं ते वेग वेगळं ही होतं, पण आता बैल बैलाच ना तुम्ही पूर्ण म्हणजे नांगरट बिंगरट बंद झाली, बैल आता कशाला कोण ठेवते?
हा हा. होय, ट्रॅक्टर घेतल्यापासून बंद झालं, नाही तर बैल होतीच माझी, चांगली बैल असायची.
बर. बर, तर मित्रांनो हे होते सचिन दाईंगडे यांचे अं, वडील म्हणजे माझे सरपंच आणि एक अं, वेगळं पण म्हणजे एक अड्ड्यावर तुम्ही जाताय कंटिन्यू आणि एक वेगळा पण एक बैल असल्यानंतर एक वेगळं खुशी असते. आज पैसा कोणी पण कमवते.
आणि पैशाचा विषय नाही, पैशाच काही नाही, पैसे कोण कोणाविषयी.